नमस्कार मैत्रिणींनो, कविता's किचन आणि व्लॉग मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये बोंबील आणि वांग्याची भाजी, जी अगदी तोंडाची चव वाढवते आणि सुंदर येते भाजी. नक्की एकदा ट्राय करून बघा मैत्रिणींनो ह्या पद्धतीने. तर आता इथे बघू शकता आपल्या भाजीचा रंग सुरेख होता आणि चवीला पण तशीच भन्नाट आलेली होती. तर आपण हा कशी बनवायची तर आता आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्याच्यासाठी इथे आपल्याकडे बोंबील हवेत आणि हिरवे वांगे, हे जे मला आईने गावाकडनं पाठवलेले होते, तर खूप सुंदर वांगे मिळतात आणि हे पूर्ण काटेरी वांगे होते. तर आपण आता व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. त्याआधी व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. नवीन कोणी पाहणारे असतील तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि असंच प्रेमाने आशीर्वाद राहू द्या. तर सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी पावशेर इतके वांगे घेतलेले आहेत, हिरवे काटेरी वांगे, जे खूप सुंदर मिळतात बाजारात. तर नक्की एकदा ट्राय करून बघा. हे इतके पावशेर इतके घेतलेले आहेत. आता ह्यांचे काटे वगैरे आपल्याला छान असे कट करून घ्यायचे, ते तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. तर बघू शकता किती सुंदर आणि हिरवेगार असे वांगे आहेत काटेरी. आता इथे आपण एक बाऊल घेतले, बाऊलमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यात आपण थोडंसं मीठ घालून घेणार आहोत. तर इथे मी एक वांगं तुम्हाला कट करून दाखवत आहे. तर आपल्याला सुरुवातीला छान असे सर्व काटे काढून घ्यायचे, कारण वांग्याचे काटे राहिले तरी ते शिजतात भाजीमध्ये, पण ते आपल्याला हाताला वगैरे लागू शकतं, त्याच्यामुळे आपल्याला काटे वगैरे छान कट करून घ्यायचे. तर बघू शकता ह्या पद्धतीने मी वांगं स्वच्छ करून घेतलेले आणि मध्ये आपल्याला एक वांग्याला कट देऊन चार फोडी होतील असं आपल्याला कट करून घ्यायचे. तर बघू शकता ह्या पद्धतीने सर्व वांगे मी इथे कट करून घेतलेले आहेत आणि मिठाच्या पाण्यामध्ये ठेवून दिले. ते आपल्याला पाच मिनटं तसेच ठेवायचे. त्यासाठी आता आपण वाटण तयार करणार आहोत. तर इथे कोथिंबीरच्या काड्या घेतलेल्या आहे, लसूण घेतले आणि थोडंसं आल्याचा तुकडा घेतला, जे आपण त्याची पेस्ट तयार करून घेणार आहोत. तर इथे मी एक प्लेटमध्ये शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे आणि याचा आपण छान असं मसाला तयार करून घेणार आहोत. तर शेंगदाण्याच्या कुटामध्ये आपल्याला दोन चमचे इतकं खोबऱ्याचं कूट घालून घ्यायचं आहे. तर खोबऱ्याचं कूट मी रेडीच ठेवते, कारण भाजींना वगैरे लागतं, त्याच्यामुळे मी तयार करून ठेवते खोबऱ्याचं कूट, जेणेकरून आपल्याला एक महिना कसंही पुरेल. तर आता इथे खोबऱ्याचं कूट टाकून झाल्यानंतर आपल्याला इथे थोडंसं जिरं घ्यायचं आहे. जिरंसुद्धा जिऱ्यामुळे सुद्धा छान लागते भाजी. आणि इथे आपण जे वाटण तयार केलं आहे ना कोथिंबीरच्या काडक्यांपासून आणि आलं लसूण घालून, तर ते आपल्याला घालून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण इथे थोडंसं मीठ घालून घेणार आहोत. भाजीचं चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि आता इथे आपण मसाले घालणार आहोत. त्याच्यासाठी इथे मी हळद घेतली आहे थोडीशी चिमूटभर, इथे दोन चमचे लाल तिखट घेतले, इथे दीड चमचा इतका काळा मसाला घेतलेला आहे. मी बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. इथे आपण थोडंसं धना पावडर घेतलेली आहे. धना पावडर तुम्हाला आवडत असेल तर घाला किंवा स्किप केली तरी काही हरकत नाही. आता इथे पण वरून एक चमचा इतकं तेल घालून घेतलेलं आहे आणि हा मसाला छान असा हाताने आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. आणि हेच मसाला मिक्स केल्यामुळे एकजीव होतो आणि भाजीचा रंग आणि चव दोन्ही सुरेख येतात.
तर नक्की एकदा ह्या पद्धतीने करून बघा मैत्रिणींनो. माझे व्हिडिओज तुम्हाला कसे वाटतात नक्की मला कमेंट करा. आता इथे आपला मसाला छान असा मिक्स होऊन तयार आहे. आता आपण हे वांग्याच्या वांग्यामध्ये घालून घेणार आहोत. तर बघू शकता इथे आपण वांगं घेतलं आहे आणि हा मसाला त्यात भरून घेतलेला आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीने मी सर्व वांगे भरून घेतलेले आहेत. तर वांग्यांचं क्वांटिटीनुसार तुम्ही मसाला तयार करू शकता. आता इथं आपले सर्व वांगे छान असे मसाला भरून तयार आहेत आणि जो उर्वरित मसाला आहे ना त्यात आपण पाणी घालून घेणार आहोत, कारण आपल्याला ह्याची पातळ भाजी करायची ना, त्याच्यामुळे आपल्याला ह्या मसाल्यामध्ये पाणी घालून घ्यायचे. इथे मी वाटीभर बोंबील घेतले, थोडेसे स्वच्छ धुवून घेतले आणि पाच मिनटं भिजून घेतलेले. तर बघू शकता आता इथे आपण फोडणीची तयारी करून घेणार आहोत. तर इथे मी आपली कढई घेतलेली जाडबुला बुडाची आणि त्या थोडंसं सव्वा ते दीड चमचा इतकं तेल घालून घेतले. तर तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण तेल थोडंसं एक दीड चमचा घालाच. आता इथे आपण सर्व वांगे याच्यामध्ये घालून घेणार आहोत कढईमध्ये. तर बघू शकता तुम्ही, आणि याची छान अशी दणदणीत वाफ घालून घ्यायची आपल्याला. तर बघू शकता आता इथे आपण छान अशी वाफ काढून झाली आहे. आणि वांगे तुम्ही तेलात थोडंसं फ्राय करून घेतले ना तर वांग्याच्या भाजीची टेस्ट अतिउत्तम येते. तर ही ट्रिक नक्की लक्षात ठेवा. आता इथे ह्याच याच्यात आपण बोंबील पण घालून घेणार आहोत. तर बोंबील पण छान असे फ्राय करून घेणार आहोत. पुन्हा एकदा त्याची वाफ काढून घेणार आहोत, जेणेकरून बोंबलांचं चव आपल्या भाजीला छान आली पाहिजे, म्हणून आपण पुन्हा एक वाफ काढून घेतलेली आहे. तर बघू शकता पुन्हा इथे मी चमच्याने मिक्स करून घेत आहे आणि मिक्स करून झाल्यानंतर मग आपण जे वाटणाचं पाणी तयार केलेलं होतं ना ते आपल्याला ह्याच्यामध्ये घालून घ्यायचे. तर बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण बघा, कारण एक एक स्टेप्स असतात भाजीच्या, त्या जर इकडे तिकडे झाल्या तर भाजीचं प्रमाण आणि चव दोन्ही बिघडू शकतं. तर ही नक्की लक्षात राहू द्या. तर बघू शकता आपला भाजीचा रंग किती सुरेख आला आहे. तर नक्की ह्या पद्धतीने एकदा करून बघा मित्रमैत्रिणींनो. आणि माझे व्हिडिओज तुम्हाला कसे वाटतात नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचं सगळ्यांचं मनापासून धन्यवाद.